रावणा इतका तर श्रीमंत या जगात कोणी झालेला नाही, भविष्यात होणार नाही, कारण की लोकशाही आहे. इतकं चांगलं जीवन जगत होता रावणा, इतकं सुंदर संसार या जगात एकाचाही नाही. मुलगा इंद्रजित, मंदोदरी पतिव्रता, मंद उदरी शब्द आहे बरं का, जिचं कंबर बारीक आहे अशी मंद उदरी, हे सौंदर्याचं लक्षण त्या काळामध्ये मानलं जात होतं. ती पतिव्रता आहे, ती पत्नी घरामध्ये मिळालेली आहे, मंदोदरी. सगळ्या घटना आहेत, सोनं आहे, चांदी आहे, शरीर आहे, सगळं आहे. मग का नाश झाला? मनाने मात केली रावणावर. काहीच नाही. हे जे दृष्टांत देतो ना, इतके सुंदर दृष्टांत आहेत, काहीच नाही. आणि याला माहिती नाही की सीता कोण आहे. मग शूर्पणखा येते आणि सांगते की जगातली सगळ्यात सुंदर सीता मी तुझ्यासाठी आणत होते. याला म्हणतात जग. यातलं सत्य काय आहे? राजाला ऐकूनच कळत असतं, प्रत्यक्ष घटनास्थळी राजा नसतो. गुप्तहेरामार्फत, आत्ताच्या भाषेत CID मार्फत त्याला कळतं. ती सुंदर आहेत हे माहीत नाहीत रावणाला. मूळ वाल्मिकी रामायणाबद्दल बोलतोय मी तुम्हाला. आणि सीतेची प्रसिद्धी आहे सुंदर आहे म्हणून. विशेष म्हणजे रामायणामध्ये उल्लेख केलेला आहे सीता सावळी आहे. पण शूर्पणखेने सांगितलं की सीता सुंदर आहे जगामध्ये. मनोविज्ञान पकडण्याचा प्रयत्न करा. पहिला मुद्दा असा आहे, जगातली कोणतीही स्त्री दुसऱ्या स्त्रीला सुंदर म्हणत नाही. कोणतीही स्त्री सुंदर म्हणत नाही, नैसर्गिक आहे. याच्या विरोधात तिच्यात काय पाहिलं, आमच्यात काय कमी आहे, हा स्वभाव आहे. रावण विद्वान असल्यामुळे विचार करतो, स्त्री सांगते सुंदर स्त्री आहेत म्हणजे नक्की असली पाहिजेत. संतोषासी चाड लावी, ओवी विसरू नका. सगळं व्यवस्थित आहे, राज्य सुरळीत आहे, शत्रू कुणी नाही, चारी बाजूला समुद्र आहे, भविष्यात शत्रू येण्याची शक्यता नाहीत. आपलं मन शत्रुत्व तयार करत. न रामाचा संबंध आहे न रावणाचा संबंध आहे एकमेकाशी. मन शत्रुत्व तयार करतं. आणि ती एकदा मालिका मनाने सुरू केली ना, मन त्याच्यातच गुरफडत जातं. या जन्मामध्ये तुम्ही मनुष्य आहात याचा सुद्धा मन विसर पाडतं. इतकं खतरनाक मन आहे. याला म्हणतात आभासी जग, व्हर्च्युअल लाईफ. एकदम आभासी, काहीच नाही, वास्तव काहीच नाही, पण मन तुम्हाला फिरत ठेवतं. त्याच्या डोक्यामध्ये चिंता सुरू झाली. बरं, शूर्पणखेने असं का सांगितलं सुंदर आहे म्हणून? आता नाक कान कापलेले आहेत, स्त्रीने तरी काय सांगावं का कापले म्हणून? ती तिचा अपमान थोडं सांगणार आहे.
शूर्पणखा शब्दामध्ये सौंदर्य आहे बरं का, सुपासारखे नख, जे बाकीचा अवतार कसा असेल त्याच्यावरून समजून घ्या. आणि त्या शूर्पणखेला श्रीराम पसंत आले. माझ्या बोलण्यामध्ये सिद्धांत आहेत. रामायण तुम्ही अनेक वेळा ऐकलेले आहेत, पण सिद्धांत लक्षात घ्या. आणि ती नसलेली सुंदर शूर्पणखा सुंदरहून रामाकडे येते. नसलेली सौंदर्य प्रधानता ती सुंदर होऊन रामाकडे येते. रामचंद्र प्रभू फार वेगळ्या विचाराचे आहेत, सौम्य बोलणार आहेत. शूर्पणखेने पाहिल्यानंतर सांगितलं, माझी इच्छा आहे लग्न करायची. रामचंद्र प्रभू म्हणतात, तू फार चांगली आहेस, सुंदर आहेस, पण माझं लग्न झालेलं आहे, ही माझी पत्नी आहे. पण जो दरवाजावर उभा आहे तो कुमार आहे, त्याचं लग्न झालेलं नाही. त्याने जर स्वीकार केला तर तू पहा. खरंय काय? दोघांचं एकाच मांडवात लग्न झाले, लक्ष्मणाचं आणि रामाचं. ती म्हणते मी कुमारी आहे, शूर्पणखा. खोटं बोलते ती. तिच्या नवऱ्याचं नाव आहे विद्युत जिह्व, ज्याला रावणाने मारलेलं आहे. आणि विधवा झालेली शूर्पणखा म्हणते मी कुमारी आहे. मग रामचंद्र म्हणतो त्याप्रमाणे आमचाही लक्ष्मण कुमारच आहे, काय हरकत आहे तुझ्या प्रमाणे उत्तर द्यायला. माझा सिद्धांत लक्षात ठेवा, रामावरच जर भाळली तर पुन्हा लक्ष्मणाकडे जायची गरज काय तुझी? सिद्धांत लक्षात घ्या, काय बोलतो तुम्हाला. तुझं रामावर प्रेम, एकनिष्ठ थांब, एकनिष्ठ राहा. राम आहे ते सौंदर्यवान आहेत, रामावर भाळणं काही गैर नाही आहे. दंडकारण्यातून रामचंद्र प्रभू जात असताना ते आदिवासी जे लोक होते ना, ते सारखे रामाकडे पाहायचे, निघून जायचे. मागे सीता, पाठीमागे लक्ष्मण आश्रमात गेले, अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये. दिवसभर काहीच मिळालं नाही, लोक यायचे आणि बघून जायचे ते आदिवासी लोक. अगस्त्य ऋषींना विचारलं का हो काय, पहिल्यांदा मी अशी माणसं पाहिलीत, येतात पाहतात आणि जातात, जेवण पाणी काही असं विचारणं काहीच नाही, बोलणं काही नाही. अगस्त्य म्हणजे रामचंद्र प्रभू तुम्ही भाग्यवान आहात, जे लोक तुम्हाला पाहून जात होते ते तुमच्या सौंदर्यावर भाळत होते, जे पाहत होते ते नरभक्षी होते, माणसं मारून खाणारी माणसं होते. तुझ्या सौंदर्यामुळे तुला मारू नये असं वाटत होतं म्हणून ते निघून जात होते. त्यांच्याकडून कशाला पाण्याची अपेक्षा करतो? इथपर्यंत सुरक्षित आला हे त्यांचे उपकार आहे आणि तुमचं सौंदर्य आहे. म्हणून भाळणं काही विशेष आहे अशातला भाग नाही.
परंतु रामावर भाळल्यानंतर पुन्हा राम नाही म्हटल्यानंतर लक्ष्मणाकडे गेले. लक्ष्मण भाषा फार वेगळी आहे. लक्ष्मण म्हणतात, तो आले हे ठीक आहे, पण मी नौकर आहे, दरवाजावर उभा राहतो आणि एका नौकराची पत्नी होणं तुझ्यासारख्या सौंदर्यवतीला शोभत नाही. म्हणून राम हे राजे आहेत, दोन लग्न केलं तर चालतं त्यांना, राजाला माफ आहे. पुन्हा रामाकडे, तिकडून पुन्हा लक्ष्मणाकडे. काय काही स्त्रिया उदार मनाच्या असतात, तो भाग सोडून द्या. ज्ञानेश्वरीमध्ये याच्यासाठी ओवी आहे, या विषयांचे ठाई एकनिष्ठता काही नाही. हे ज्ञानेश्वरी शिकवते आपल्याला. आपल्याला कळत नाही म्हणून दुःख होतं. ज्ञानेश्वरी वाचलं तर दुःख होणारच नाही. आनंद तर आपल्या आतमध्ये आहेच. हे ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य आहे. दुःख नकोय. आणि शेवटी ती रागवते शूर्पणखा. नाक कान कापलं जाताना येते, काय सांगणार भावाला, का नाक कान कापले, जे घडलंय ते तर सांगता येत नाही. मग बदला घेण्यासाठी, आशय लक्षात घ्या, बदला घेण्यासाठी राम पाहिजेच, सीतेमुळे माझा स्वीकार केला नाही, म्हणून शूर्पणखेचा राग सीतेवर आहे, रामावर नाही. ते म्हणत नाही रामाने किंवा लक्ष्मणाने माझे नाक कान कापलेत म्हणून. ते म्हणते सीता आहे, ती देखणी आहेत आणि मी तुझ्यासाठी आणत होते म्हणून भांडणं झाले. म्हणजे जर काय कमालीची मानसिकता असते, तुम्ही कधीतरी विचार करा या गोष्टीचा. कोणत्या स्तरावर माणसं जातात. समोरचा माणूस उद्ध्वस्त झाला तरी तो मला पाहिजेत, याचं नाव आहे मानसिकता, आभासी जग. पण पाहिजे ते मन फार आग्रही आणि हट्टी असतं ते. आणि एका स्त्रीने सोन्याच्या संसाराच्या राजाचा नाश केला, तिचं नाव आहे शूर्पणखा. किती सामान्य सिद्धांत आहेत पहा. जर शूर्पणखा भेटलीच नसती रावणाला, रामायण घडलंच नसतं. रामायण शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा, जगला असता चांगला, जीवन जगला असता, सगळं समाधानी जीवन आहे. आणि एका मनाच्या आग्रहामुळे, शब्द मनाच्या आग्रहामुळे आभासी जगामध्ये रावण आला. आभासी जगामध्ये सौंदर्य हे कधीही वस्तूमध्ये नसतं, माणसाच्या मनात तयार असतं, हे लक्षात ठेवा.